प्रभागनिहाय आरक्षण जाहीर करण्यात आलं असून तत्कालीन प्रभाग क्रमांक 16 व सध्याचा प्रभाग क्रमांक 17मधील अनुसूचित जाती महिला आरक्षण डावलल्याचा आरोप गौतम पगारे, वाल्मिक जाधव, योगेश मुकुंदे, सागर चव्हाण या इच्छुक उमेदवारांनी केला असून त्यांच्या वतीनं त्यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी आरक्षण डावलल्याबाबतची भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. कल्याण भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट राहुल वाघ म्हणाले की, मनपाने आरक्षण जाहीर करताना महिलांच्या आरक्षणाबाबत भेदभाव केल्याचं दिसून आलं. याबाबत उमेदवारांच्या वतीनं हरकत दाखल केल्याची माहिती राहुल वाघ यांनी दिली. ते म्हणाले की, खुल्या प्रवर्गातील 44 जागांपैकी 22 जागा महिलांसाठी आरक्षित असणं गरजेचं होतं, परंतु 21 जागा महिलांसाठी तर 23 जागा पुरुषांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. तसेच तत्कालीन प्रभाग क्रमांक 16 व सध्याचा प्रभाग क्रमांक 17 हा 2016च्या निवडणुकीत अनुसूचित जाती जमाती संवर्गासाठी राखीव होता. तरी देखील 2025मधील लोकसंख्या विचारात न घेता आरक्षण इतर वर्गाकडे वळविण्यात आलं आहे. नव्या प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक 17मध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या सुमारे 9% असून मतदारसंख्या 2434 इतकी आहे. ही संख्या इतर प्रभागांच्या तुलनेत जास्त असतानाही अनुसूचित जातीचं आरक्षण देण्यात आलेलं नाही. मतदान नोंदणी प्रक्रिया अद्यापही पूर्ण नसताना आणि अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली नसताना आरक्षण सोडत काढणे हे महाराष्ट्र मनपा नियम 2016 आणि संविधान अनुच्छेद 243 ड व 243 टीच्या विरोधात आहे. 2025मधील वास्तविक सामाजिक बदल आणि वाढलेली अनुसूचित जाती मतदारसंख्या पाहता केवळ 2011च्या जनगणनेवर आधारलेलं आरक्षण हे कालबाह्य व प्रतिनिधित्वहीन आहे. त्यामुळे आरक्षणाचे तातडीने पुनर्मूल्यांकन करून हा प्रभाग पुन्हा अनुसूचित जाती संवर्गासाठी राखीव करावा, आरक्षण सोडत नव्यानं पारदर्शक रीतीनं घ्यावी, अशी मागणी ॲडव्होकेट राहुल वाघ यांनी पत्रकार परिषदेत गौतम पगारे, वाल्मिक जाधव, योगेश मुकुंदे, सागर चव्हाण यांच्या वतीनं केली.
आपल्यामार्फत आम्ही ही महत्त्वाची सूचना पोहोचवू इच्छितो की dhule mahanagarpalikaमध्ये जे काही आरक्षण सोडत झालेलं आहे, ज्याच्यामध्ये मुख्यतः आपण बघत आहोत की अनुसूचित जातीच्या आरक्षण सोडतीमध्ये मुख्यतः जी काही गफलत करण्यात आलेली आहे की 17 नंबर वार्डमध्ये 2434 ही संख्या असताना त्या ठिकाणी दुसऱ्या वार्डमध्ये ज्यावेळेस आपण बघतो की 18 नंबरमध्ये 2184 समथिंग अशी काहीतरी फिगर आहे, ज्याच्यामध्ये उतरत्या क्रमानुसार आरक्षण द्यायचं झालं तर 17 नंबरला दिलं पाहिजे होतं, परंतु निवडणूक आयोगाने उतरता रेशो विचारात घेतला, ज्याच्यामध्ये 11.48 ही 18 नंबरचा वॉर्ड होता म्हणून त्यांनी 18 नंबर वॉर्डला अनुसूचित जातीचा राखीव केला. परंतु अशी स्थिती जेव्हा असेल तेव्हा राज्य निवडणूक आयोगाची गाईडलाईन असं म्हणते की एकूण लोकसंख्येचा विचार करण्यात यावा. 4,46,094 अशी एकूण लोकसंख्या असताना त्याच्या अनुपातामध्ये अनुसूचित जातीचं 37,228 अशी संख्या होती. याचा विचार करता 8.33 SCची संख्या आहे. मग हे जर विचार केलं तर दोघंही रेशो हे पुढे जात असल्यामुळे 17 नंबर SC राखीव व्हायला पाहिजे होता. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की एकूण महिला आरक्षण काढत असताना ज्याच्यामध्ये आपण बघतो की धुळ्यामध्ये एकूण 74 उमेदवार आहेत, ज्याच्यामध्ये 37 37 निश्चितीकरण करत असताना ज्याच्यामध्ये जनरलच्या जागा एकूण 44 आहेत, ज्याच्यामध्ये महिला 22 आणि पुरुष 22 व्हायला हव्या होत्या, परंतु या ठिकाणी तसं न करता 21 महिला आणि 23 पुरुष करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे जनरलच्या जागेवर एका महिलेवर अन्याय झालेला आहे. त्याच्यामुळे देखील आम्ही आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमामधून आम्ही भूमिका ठेवू इच्छितो. दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की अनुसूचित जातीची संख्या विचारात घेत असताना 2011ची कायम ठेवलेली आहे आणि एकूण लोकसंख्येचा विचार करताना 2025ची घेण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे अनुसूचित जाती जमातीच्या उमेदवारांवर जे काही बालंट आलेला आहे ती भूमिका आपल्या मार्फत आम्ही ठेवू इच्छितो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात.